News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. प्रभाग क्रमांक सहा मध्ये हळदी कुंकू सोहळा उत्साहात पार पडला. वंदना ताठे यांना महिलांकडून शुभेच्छांचा वर्षाव. Ahilyanagar च्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये माजी नगरसेविका वंदना विलास ताठे यांच्या वतीने संक्रांतीनिमित्त भव्य हळदी कुंकू सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रभागातील पंधराशे ते दोन हजार महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आपल्या नगरसेविकेच्या कार्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली. महिलांनी पुन्हा आमच्या ताठेताईच असा निर्धार व्यक्त करत येत्या महापालिका निवडणुकीत त्यांना विजयी करण्याचा मनोदय बोलून दाखवला. कार्यक्रमात पुष्पा ताठे, आशा ताठे, सुवर्णा रासकर, कल्पना गायकवाड, शोभा ताठे, कविता ताठे, चंद्रकला ताठे, पूनम ताठे यांच्यासह अनेक महिलांचा सक्रिय सहभाग दिसून आला. वंदना ताठे यांनी या प्रेमळ शुभेच्छांसाठी उपस्थित महिलांचे आभार मानले आणि भविष्यातही महिलांसाठी विविध उपक्रम राबवण्याचे आश्वासन दिले.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यात आला. वंदना विलास ताठे यांच्या वतीने राबवण्यात आला. ते दरवर्षी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवतात. यावर्षी हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप मोठ्या जोरदारपणे राबवण्यात आला. दीड ते दोन हजार महिलांनी इथं उपस्थिती दाखवली व महिला खूप आनंदात दिसल्या. अशा तऱ्हेने प्रभाग क्रमांक सहा मध्ये हळदी कुंकाचा खूप मोठा समारंभ पार पाडण्यात आला.
वार्ड क्रमांक सहा मधील सौ वंदनाताई विलासराव ताठे यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही या वर्षी हळदी कुंकाचे नियोजन केले आहे. तरी या हळदी कुंकानिमित्त सर्व महिला महिलांनी भरभरून उत्साहात या हळदी कुंकाला भरभरून उत्साहात प्रतिसाद दिलेला आहे. तरीही या पुढच्या वर्षीही त्यांनी या वार्डात निवडून यावे, त्यांना शुभेच्छा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.